जय महाराष्ट्र मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, खूप साऱ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून सोलरविषयी काही प्रश्न विचारले जात होते. वारंवार तेच प्रश्न आहेत, कॉमन प्रश्न आहेत, काही कमेंटच्या माध्यमातून विचारले आहेत, काही प्रत्यक्षामध्ये काही प्रश्न विचारले आहेत आणि त्याच प्रश्नाचे उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण खूप महत्त्वाचे प्रश्न शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारले जात आहेत. हे प्रश्न नक्की तुम्हाला सुद्धा पडत असतील. जर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, तरी तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा आणि चॅनलवर जर तुम्ही जर नवीन आला असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटत जाणार आहेत. आणि व्हिडिओमधली जर माहिती जर तुम्हाला जर आवडली तर त्या क्षणी आपल्या व्हिडिओला एकदा नक्की लाईक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम पहिला प्रश्न शेतकऱ्याच्या माध्यमातून जास्त करून विचारला जातो की सोलर कंपनी कोणची निवडली पाहिजे, सोलर कंपनी चांगली कोणची आहे. खूप सारे शेतकरी विचारतात ती स्पॅन चांगली आहे का, जी के चांगली आहे का, किंवा शक्ती चांगली आहे का, ओसवाल चांगली आहे का, असे खूप सारे कंपन्याचे नाव कमेंटमध्ये येतात आणि ही चांगली आहे का, ही कशी आहे, ती कशी आहे. एकच वाक्यात शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगतो की सगळ्या कंपन्या ह्या चांगल्याच असतात. सगळ्या कंपन्या आपलं नाव चांगलं करण्यासाठी चांगलंच क्वालिटीचं मटेरियल वापरतात, चांगलेच क हे करतात जे करतात. शेतकरी मित्रांनो, कुठलीही कंपनीच अशी खराब नसते. फक्त एकच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, ज्या भागामध्ये तुमच्या तुमच्या जो भाग असेल त्या भागामध्ये त्या तुम्हाला जी कंपनी तुम्हाला निवडायची आहे त्या कंपनीची सर्व्हिस कशी आहे, किंवा तुमचा पंप जर खराब जर झाला तर तात्काळ सेवा देणारी तुम्हाला कुठली कंपनी देते हे तुम्हाला तुमच्या भागामध्ये तुम्हाला स अदर जे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे सोलर असेल त्यांना विचारपूस करून तुम्हाला सोलर कंपनी निवडायची आहे. सोलर कंपन्या सगळ्यात चांगल्या असतात शेतकरी मित्रांनो, कुठली खराब नसते. कुठलीही कंपनी आपलं नाव खराब करण्यासाठी मटेरियल असं चांगलं देणार नाही असं नसतं, सर्व कंपन्या चांगल्या असतात. हा पहिला प्रश्न शेतकरी मित्रांनो सगळ्यात जास्त विचारला जात असतो की सोलर कंपनी कोणची निवडली पाहिजे, कोणची घेतली पाहिजे. तुम्ही कोणचीही कंपनी घ्या, फक्त तुमच्या भाग भागामध्ये तुम्हालाच रिसर्च करायचा आहे थोडा की क कंपनी ही सर्व्हिस देणारी कोणची चांगली आहे. आणि शेतकरी मित्रांनो एक विनंती आहे, जे ज्या शेतकऱ्यांकडे सोलर पंप आहे अशा शेतकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये आपल्या नक्की कळवा की माझ्याकडे असा असा सोलर पंप आहे, मी या तालुक्यात आहे, या जिल्ह्यात आहे आणि या सोलरची कंप सर्व्हिस कशी आहे ती एकदा आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून जे अदर शेतकरी आहेत कंपनी निवडण्यासाठी त्यांना तुमच्या कमेंटचा नक्की तुम्हाला फायदा या शेतकऱ्याला होणार आहे. तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा तुमच्या भागामध्ये सर्व्हिस कोणत्या, तुमच्याकडे कोणता सोलर पंप आहे आणि त्याची सर्व्हिस ही कोणची आहे, जेणेकरून आपल्या जे शेतकरी बांधव आहेत इतर त्यांना तुमच्या कमेंटच्या माध्यमातून नक्की तुम्हाला फायदा होणार आहे. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न विचारला जात आहे की मटेरियल कधी येणार आहे किंवा पंप कधी आपल्या शेतामध्ये इन्स्टॉल होणार आहे, हा दुसरा प्रश्न वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, आला माझा स्वतःचा जो सौर कृषी पंप आहे तो पेमेंट केल्यानंतर जवळपास सहा महिन्यांनी शेतामध्ये इन्स्टॉल झाला होता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक महिन्याच्या पुढे तुमचा तुमच्या शेतामध्ये कधी पण पंप हा इन्स्टॉल होऊ शकतो.
एक महिना लागू शकतो, दोन महिना लागू शकतो, तीन महिनेसुद्धा लागू शकतात. एक महिन्यानंतर तुमच्या शेतामध्ये कधी पण तुमचा सोलर पंप हा इन्स्टॉल होऊ शकतो. एकदा तुमच्या पैशाचा भरणा केल्यानंतर आणि कंपनी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज नाही. त्या त्याच्यानंतर तुमचे लाईनमन येऊन तुमचा सर्वे हे ॲटोमॅटिक तिथे येऊन करणार आहे, तुम्हाला कॉल करणार आहे. नंतर तिस तिसरा जो प्रश्न वारंवार विचारला जातो की लाईनमन किंवा जॉईंट सर्वे कधी होणार आहेत आणि ते आपले पैसे पेमेंट झाले आहेत आणि त्याचा जॉईंट सर्वे कधी होणार आहेत, हा प्रश्न वारंवार विचारला जातो आहे. शेतकरी मित्रांनो, काही भागात हे जॉईंट सर्वे झालेले आहेत चालू, परंतु काही भागात आणखीन नाही झालेले. लवकरच ते जॉईंट सर्वे लवकरच चालू होणार आहेत. <clears throat> काही जे शेतकरी बांधव आहेत त्यांचे जे वायरमनकडे जे ॲप असतं त्या ॲपमध्ये काही जे आणखीन सर्वे त्यांच्याकडे पास झालेले नाहीत. जेव्हा त्याच्याकडे पास होतील तेव्हा ते लाईनमन तुमच्या जॉईंट सर्वे हे करणार आहेत. त्याच्यानंतर चौथा जो प्रश्न आहे, लाईनमनची बदली झाली आहे, काय करायचे आहे? लाईनमनची जर बदली झाली तर काय करायचं आहे? काहीच नाही करत शेतकरी मित्रांनो. तुमचा जो लाईनमन आहे तो नवीन येणार आहे, त्याच्याकडं जे तुमची ज्या शेतकऱ्यांची यादी गेलेली आहे ती यादी त्या नवीन लाईनमनला ही दिली जात असते आणि लाईनमन येऊन तुम्हाला स्वतः कॉल करून हा सर्वे करून घेणार आहे. <clears throat> आणखीन पाच नंबरचा जो क्वेश्चन आहे शेतकरी मित्रांनो, तो सुद्धा वारंवार विचारला जातो की कोणत्या स्टेजची ही मोटर निवडली पाहिजे जेणेकरून आपला सौर कृषी पंप हा चांगल्यारीत्या पाणी देणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्याविषयी मी ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवला आहे, तो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन सोलर पंपची प्ले ले प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टवरती जाऊन सोलर पंपची कोणत्या स्टेजची मोटर निवडावी हा आपला व्हिडिओ तिथं दिलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ एकदा नक्की बघा. याचा फायदा तुम्हाला, ह्या प्रश्नाचा फायदा नक्की तुम्हाला तिथं उत्तर तिथं भेटणार आहे. त्याच्यानंतर जो प्रश्न विचारला जात आहे की विहिरीवरली जी मोटर आहे ती बोरवेलमध्ये चालेल का? शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर विहिरीवरली जी मोटर आहे ती जर तुम्हाला बोरवेलमध्ये जर चालायची असेल तर तुम्ही नक्की चालू शकता, पण जी विहिरीवरची जी मोटर आहे ती तीस स्टेजची असते, तीस मीटर हेडची असते ती. जर तुमचं बोरवेल जर शंभर फुटापेक्षा जर जास्त असेल तर ती पाणी तुम्हाला कमी देईल. जर तुमचा बोरवेल शंभर फुटापर्यंत असेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही ती मोटर टाकू शकता. त्याच्यानंतर जो प्रश्न विचारला जातो आहे, लाईनमनचा एस एम एस आला नाही. खूप साऱ्या शेतकऱ्याला लाईनमॅनचे एस एम एस हे आलेले नाहीत. शेतकरी मित्रांनो, काहीचं म्हणणं असं आहे की माझ्या जो शेतकरी आहे शेजारील त्याला लाईनमॅनचा एस मेसेज आला आहे आणि मला आला नाही. लाईनमॅनचा कॉन्टॅक्ट नंबर सगळी डिटेल आली पण मला आली नाही. शेतकरी मित्रांनो, काही काळजी करायची नाही. तुमचा तुम्हाला मेसेज हा आज नाही आला तर दोन दिवसांनी, चार दिवसांनी, आठ दिवसांनी हा एस एम एस येईल आणि तुमचा जॉईंट सर्वे हा लाईनमॅनच्या माध्यमातून करून घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आणखीन एक प्रश्न आहे की तो वारंवार विचारला जात आहे की एका गटामध्ये दोन सोलर घेता येतात का? शेतकरी मित्रांनो, एका गटामध्ये तुम्हाला दोन सोलर घेता येतात, परंतु जे दोन सोलर आहेत ते एकाच व्यक्तीच्या नावावर नसले पाहिजे, दोन व्यक्तीच्या नावावर असले पाहिजेत. म्हणजे एका व्यक्तीला एकच सोलर भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, याची तुम्ही काळजी घ्या घेतली पाहिजे. एका आधार कार्डवरती एकच सोलर भेटणार आहे हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. <clears throat> तर तुम्ही एका गटामध्ये जर तुमचं जर ऑब्लिक असेल, समजा उदाहरणार्थ जर तुमचं जर गट नंबर पाचशे एक असेल तर पाचशे एकमध्ये ऑब्लिक पाचशे एकचा ऑब्लिक एक किंवा अ ब असे जे ऑब्लिकमध्ये असतं तर त्या प्रत्येकाला सोलर भेटत असतं. शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात असू द्या. फक्त एकच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की एका जणाला ज्याच्या नावावर जमीन आहे त्याला एकच सोलर भेटणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न आहे शेवटचा, तो प्रश्न जाणून घेण्यापूर्वी जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ जर जर तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला नक्की एकदा लाईक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो एक शेवटचा क्वेश्चन आहे की जो आम्ही बोरवेलवरती सोलर पंप हा भरला होता ऑनलाईन फॉर्म, आता तो विहिरीवरती इन्स्टॉल करायला चालेल का? शेतकरी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो खूप जणाला अडचण येत आहे याची. खूप साऱ्या जणांनी इथं चुका केलेल्या आहेत की काहीचा बोरवेल आहे तर काहीला विहिरीवर फिट करायचं आहे आणि काहीचं विहिरीवर आहे तर बोरवेलमध्ये फिट करायचं आहे, असं हे चालेल का? शेतकरी मित्रांनो, हे असं हे चा जर तुमचा लाईनमॅनच्या हातात असते हा सर्वे करायचा नाही, जर तुम्हाला जर जर तुम्हाला विहिरीमधला बोरवेलमध्ये जर करायचा असेल सोलर पंप इन्स्टॉल तर काय करायचं आहे, जे तुम्हाला तुम्हाला जॉईंट सर्वे करता वेळेस जे कंपनी असते, जी कंपनी निवडली आहे त्या कंपनीचे प्रतिनिधी येतात, त्या प्रतिनिधीला याची सविस्तर माहिती सांगायची आहे आणि त्यांच्याकडून सोर्स ट्रान्सफरचा एक अर्ज असतो, तो अर्ज भरून द्यायचा आहे आणि तो अर्ज भरून दिल्यानंतर नक्की तुमचा सोर्स हा ट्रान्सफर होणार आहे आणि तुमची कुठल्या फक्त एवढी एक एकच अट असते त्याला की स्वतःचीच विहीर पाहिजे किंवा स्वतःचाच बोर पाहिजे, दुसऱ्याचा विहीर किंवा बोर चालणार नाही. शेतकरी मित्रांनो, जर तुमचे जर काही जर प्रश्न जर असतील तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रश्नाला प्रश्नाचे उत्तर देखील आपण इथं सांगण्याचं इथं सविस्तरमध्ये हे करणार आहे, तर सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, कुठली कंपनी चांगली आहे, सर्व्हिस कोणच्या कोणत्या कंपनी चांगली आहे हे कमेंट करायला विसरू नका, कारण याचा याच्यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्याला तुमच्या एका कमेंटमुळे खूप साऱ्या शेतकऱ्याला इथं फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला या व्हिडिओचा फायदा असेल झाला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.